गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर तुम्हाला सगळ्यांना हॅपी न्यू इयर.
सर्वांना हॅपी new year, नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
झालं, चला दोघं निघालेत आपापल्या ड्युटीवर. कुणाल चाललाय स्कूलला. चलो बाय बाय. श्री स्वामी समर्थ. आज आहे नवीन वर्षातला पहिला दिवस, एक जानेवारी. तर हे वर्ष सगळ्यांना सुखसमृद्धीचं, भरभराटीचं, आनंदाचं, सगळ्यांना खूप हॅप्पी हॅप्पी असं जाऊ दे, हीच स्वामींचरणी प्रार्थना. आणि नेहमी देवाकडे माझं एकच मागणं असतं की देवा सगळ्यांना सुखी ठेव, नेहमी माझं हेच मागणं असतं. छान अशी देवपूजा झाली सकाळ सकाळी, इतकं भारी वाटत होतं कारण वर्षातला पहिला दिवस आणि तोही गुरुवारी आलेला आहे. तर बघा किती छान म्हणजे वर्षाची सुरुवात झालेली आहे स्वामींच्या दिवसापासून किंवा गुरुवारपासून. चला तर भेटूया नंतर. चला मी घरी जेवायला आले होते आणि कुणाल पण आले आलाय स्कूलमधून आणि मस्त फ्रेश झालाय. आणि मी आजारी पडल्यापासून माझा चेहरा कसा झाला एकदम वेगळाच वाटायला लागला ना, है ना,
हा,
म्हणजे एकदम वेगळाच दिसायला लागलाय माझा चेहरा. असो, मी पण घरी आले होते जेवायला, जेवण झालं, कुणाल पण आलाय स्कूलमधून, आता तो पण काहीतरी थोडंसं खाईल, खेळायला जाईल आणि मी सुद्धा माझ्या कामावरती जाईन. आणि चला आता मी पण निघणार आहे आणि संध्याकाळी आल्यावर भेटूया, होय ना.
तेल घट्ट झाले.
चलो बाय बाय. चला तर रात्री घरी आले आणि घरी आल्यानंतर पहिलं काम केलं, भाज्या आणलं, दूध आणलं, कांदे सगळे संपले होते ते घेऊन आले. आणि कांदे पण महाग झालेत आणि त्याच्यापेक्षा जास्त महाग झालेत लसूण. तर सगळंच खूप महाग झालंय आणि म्हणजे महिना लागतो पगार हातात यायला आणि पगार हातामध्ये आला ना की असा म्हणजे त्याला म्हणतात ना किती दोन दिवस असो एक दिवस असो पैसे संपायला काही वेळ लागत नाही. तर इतकी महागाई झालेली आहे, जॉब करणं पण अवघड आहे आणि पैसा टिकवणं पण अवघड आहे असं झालं आहे. असो चला संध्याकाळी आल्यानंतर स बाहेरची आधी कामं केली, त्याच्यानंतर घरी आले. मी चणे शिजवायला टाकले होते, तर ते मी पुढे काय करणार आहे ते मी सांगणारच आहे, त्याची भाजी नाही बनवणार आहे मी. तर म्हटलं कुकर होतोय तोपर्यंत कपड्यांच्या घड्या वगैरे मारून घ्याव्या, तर तेच माझं काम चालू आहे इथं.
चला तर आता चणे शिजलेत का बघूया. कुकर बंद केला, म्हणजे गॅस बंद केला होता मी. आणि खूप दिवस झाले हे करायचं होतं, कारण मला ते आवडतं भाजीपेक्षा जास्त तो पदार्थ मला आवडतो जो मी आता बनवते. तर तेच करायचं चाललं होतं. तर आठवणीनं मी काल भिजवलं आणि आज म्हटलं करूयाच. तर ते काढले एका चाळणीमध्ये आणि त्याच्यामध्येच मी वरण बनवण्यासाठी थोडीशी तूर डाळ आणि थोडीशी मूग डाळ टाकली. आणि मी म्हणजे नळाचंच डायरेक्ट पाणी वापरते स्वयंपाकासाठी, कारण प्यायच्या पाण्याची टाकी बसवलेली आहे गॅलरीमध्ये. तर छान डाळ थोडीशी धुवून घेतली. काही काही जण डाळ धुवत नाहीत, पण मी धुते, कारण गावाकडची जी डाळ असते ती नाही धुतली तरी चालते. पण इथे कसं आहे, म्हणजे बाहेर ठेवलेलं असतं ना विकायला, असं म्हणजे मोकळ्या डब्यांमध्ये, तर त्यासाठी धूळ वगैरे उडलेली असते, त्यामुळे मी डाळ धुवूनच टाकते. आणि गावाकडची असेल तर नाही धुतली तरी चालते. तर चला कुकरमध्ये टाकलं होतं मी हळद, थोडंसं हिंग आणि टोमॅटो हे टाकून मी कुकर लावला. चला तर बघा जे कांदे आणले होते म्हटलं आता ठेवते तर साफ करूनच ठेवावं, कारण भरपूर कचरा म्हणजे कांद्याचा पाला होता, तर ते साफ करून ठेवलं तर कांदे जरा म्हणजे जास्त काळ चांगले राहतात. आणि असंच कचरा ओतून ठेवला की मग कांदे खराब व्हायला लागतात. आणि मी कांदे आणल्यानंतर एक दोन तीन दिवस उन्हामध्ये ठेवते आणि मग परत घरामध्ये आणून ठेवते. आता साफ करून घ्यावं म्हटलं, परत वेळ भेट नाही भेटला की मग ते तसंच राहून जातं. आणि कांदे शंभरला फक्त चार किलो आहेत आणि लसूण शंभरला अर्धा किलो. आणि इतर जे भाजीवाले बसलेले असतात त्यांच्याकडे तर अजून महाग भेटतं, तर मी ते टेम्पोवाले असतात ना, तर मी त्यांच्याकडून घेतलेत कांदे, चांगले भेटले, ठीक आहे म्हटलं. पण पण महागाई खूप जास्त वाढल्यामुळे जेमतेम पगारीमध्ये सगळं म्हणजे ॲडजस्ट करणं खूप जास्त अवघड होतं. म्हणून जॉब करता करता अजून दुसरं काहीतरी केलं पाहिजे असं मला तर खूप वाटतं. पण माझ्या दहा तासाच्या ड्युटीमधून परत घरातलं काम करून रात्री खूप जास्त थकवा येतो. पण स्वतःच्या इच्छा पण पूर्ण करायच्या म्हटलं तर अजून काहीतरी करणं गरजेचं आहे असं मला वाटतंय, पण वेळ पण असणं महत्त्वाचं आहे. तर इथे बघा मी हे काही साहित्य सगळं जमा करून ठेवलंय, काय करणार आहे ते पुढे मी दाखवणारच आहे. त्याआधी बघा इकडे हॉलमध्ये काय चाललंय हे बघा. कुणाल बसलाय, मी वाटाणे आणले होते, तर त्याला म्हटलं अरे सकाळच्या भाजीसाठी लागणार आहे तर सोलून दे. तर तो बिचारा सगळे वाटाणे सोलून त्याने ठेवले. कुणाल मला बरीच मदत करतो. तर सगळे वाटाणे सोलून झाले, टी व्ही बघत बघत त्याचं चाललंय काम, तर म्हटलं चालू दे. चला तर पुढे मी दाखवते की मी काय करणार आहे आता. तर त्याआधी म्हटलं भाताचा कुकर होते तोपर्यंत जे काही भांडे पडलेले आहेत ते घासून घ्यावे, ते घासून घेतले. सगळं किचन ओटा गॅस ते सगळं स्वच्छ करून घेतलं.
तर बघा, जे मी चणे शिजवले होते ते घेतलेत बाउलमध्ये. ऑलरेडी आपण मीठ टाकून शिजवलं होतं कुकरमध्ये. तर आता मी कांदा छान बारीक असा कट करून घेतलाय. आपल्याला हवा तेवढा आपण टाकू शकतो, म्हणजे ज्याच्या त्याच्या आवडीनुसार. आणि बारीक असा टोमॅटोसुद्धा कट केलाय. टोमॅटोसुद्धा ज्यांना जास्त आवडतो तेवढा घेऊ शकतो आपण. आणि बारीक अशी कोथिंबीर चिरून टाकली. आणि आधी मीठ टाकलं होतं त्यामुळे आता आपलं चवीनुसार थोडंच टाकायचं मीठ. आणि मीठ टाकून झालं की मग त्याच्यामध्ये थोडासा आवडीनुसार आपल्या तिखट टाकून घ्यायचं. आणि मी जास्त नव्हतं टाकलं, कमीच टाकलं होतं. आणि लिंबू पिळून घ्यायचं आहे. चला तर आता हे सगळं आहे ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चला तर हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. तर अजून आता वरती अजून थोडंसं सजावटीसाठी म्हणून थोडंसं अजून कांदा टाकून घ्यायचा आणि असेल वरतून अजून थोडंसं टोमॅटो टाकायचा आणि अजून थोडीशी कोथिंबीर म्हणजे वरतून सजवण्यासाठी. आणि आपल्याकडे शेव असतेच, बेसनची शेव, ती इतर कुठली शेव छान नाही लागत त्याच्यावर, ती बेसनची असते ना बारीक शेव, तर ती छान लागते. तर ही बघा मस्त असं शेव टाकली आणि मस्त आपलं चना भेळ किंवा चाट असं म्हणू शकतो. हातात हां मस्त लागतंय ना, हेल्दी पण. थोडंसं शेव थोडंसं टाकल्याने काय होतंय, पण एकदम हेल्दी आहे ना. आणि जर कुणाला भाजी आवडत नसेल तरी असं करून खायचं, भारी झालं ना. हे बघ मस्त एकदम. थांब चला हे बघा, मी कामावरून आले आणि हा अजून झोपलाय. म्हणजे काहीतरी पाच वाजता झोपला असेल है ना, पाच वाजता झोपलाय आणि मी आले आठ वाजता, आठ वाजेपर्यंत झोपलाय अजून. त्याला म्हटलं स्कूलमधून आल्यावर दुपारी म्हटलं मी की जा घरी जाऊन आराम कर, झोप. तर बाबा आलाय मस्त झोपलाय. आता किती आठ वाजलेत, आत्ता उठलाय. आणि मी आत्ता आले, आत्ता आल्यावर उठवले मी त्याला, म्हणजे अजूनपर्यंत झोपला होता कुणाल. किती म्हणजे तीन तास झोपलाय, पाच वाजता झोपला असेल तर, आणि आता आठ वाजलेत, आठ वाजता मी आल्यावर उठवले त्याला, तर तो आत्ता उठलाय. एवढं झोपतेत का? आणि रात्री झोप येईल का आता? चल जाऊन येऊ आपण, भाज्या घेऊन यायच्यात. चल उठ, चल उठ, हसतोय बघ कसा, चल उठ. हे बघ आज पौर्णिमा आहे ना, तर पूर्ण चंद्र आलाय.
दिसला का तुला? ये बाई इकडे, इकडे आहे बाई, इथं इकडे ये, इकडे ये, इकडे ये.
अरे दिसतंय ना, दिसतंय ना.
आज पौर्णिमा आहे ना, म्हणजे संध्याकाळी आले तर पूर्ण चंद्र आलाय.
खुली सड़क, काली सड़क में अकेला खड्डा,
चलो आ
काली सड़क.
चला आलोय भाज्या घेऊन आणि पावटा, मटकी आणि गावरान टोमॅटो भेटलेत. तर हे छान लागतात ना जरा भाज्या, म्हणजे या टोमॅटोमुळं. आणि ते जे हायब्रिड असतात तर ते टोमॅटो एवढे काय म्हणजे ते थोडेसे गोडसर लागतात आणि हे गावरान टोमॅटो जरा छान लागतात चवीला. तर थोडेफार भाज्या घेऊन आलोय, पण आज भाजीवालेच नाही आहेत आमच्या इकडे. का कुणास ठाऊक, आज शनिवार आहे, नाही नाही शुक्रवार आहे आज, आणि शुक्रवारचे असतात, पण आज जास्त भाजीवालेच नव्हते, उगी मोजकेच होते एक थो काय काय ठिकाणी, नाहीतर अख्खं आमच्या इथे पूर्ण रस्त्यावर सगळे भाजीवाले बसलेले असतात. संध्याकाळच्या वेळेला खूप जास्त गर्दी असते. तर आज काही जास्त भाजीवालेच नव्हते आणि शनिवारच्या दिवशी जास्त भाजीवाले नसतात, रविवारच्या दिवशी एकदम फ्रेश भाज्या भेटतात. पण आज काय कुणास ठाऊक, फ्रायडे असून पण जास्त भाजीवाले नव्हते. तर चला आता जेवणाची तयारी करायची आणि मग जेवण वगैरे करायचं, सगळं आवरायचं आणि झोपायचं, परत सकाळी उठून रोजचं रुटीन. सो चला, घरातली सगळी कामं आवरून झाली आणि आवरून झाल्यानंतर थोडंसं मी रोज रात्री झोपायच्या आधी मॉइश्चरायझर लावते चेहऱ्याला. थंडी खूप असल्यामुळं चेहरा असा धुतल्यानंतर वगैरे थोडासा कडकपणा जाणवतो, तर मॉइश्चरायझर लावल्यामुळे थोडंसं सॉफ्ट सॉफ्ट वाटतं. तर मी काही स्किन केअर वगैरे करत नाही, कारण तेवढा वेळ पण नसतो. आणि मग माझ्या केसांमध्ये थोडंसं बारीक बारीक असे फोड आले डॅन्ड्रफमुळे, तर मला डॉक्टरांनी एक लोशन दिलेलं आहे, तर मी ते लावते एक दोन दिवसाला आणि एक दोन दिवसांनी मग ते केस धुवून टाकायचे. तर मध्यंतरी मी केस कट केले होते, तर अजून खूप वाढलेत बघा, केसांना जास्त वाढ आहे, पण केस खूप जास्त गळत आहेत आणि केस मला लांबच आवडतात, त्यामुळं मी जास्त कट करायला जात नाही. कधी कधी वाटतं खूप भयंकर केस गळतात, त्यामुळे असं वाटतं की बारीक करावे, तर पण नको वाटतं मला, केस लांबच आवडतात. तर असं चला, न्यू इयरचा पहिला दिवस तुम्ही कसा साजरा केला हे नक्कीच सांगा. मी तर न्यू इयरच्या पहिल्या दिवशी कामावरच होते. तर असो, माझ्याकडून सर्वांना हॅपी न्यू इयर. तर चला, हा ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा. चलो बाय.